अपहरण झालेल्या मुलीच्या शोधासाठी पोलीस स्टेशनसमोर उपोषण सुरू, दखल मात्र नाहीच. आटपाडी तालुक्यातील एका गावातील शाळकरी मुलीचं सहा एप्रिल रोजी अपहरण झालं होतं. याबाबत आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मात्र पोलीस तपास करत नाहीत म्हणून पीडित मुलीच्या वडिलांनी आटपाडी न्यायालयामध्ये सुद्धा याबाबत अर्ज केला होता. न्यायालयाने सुद्धा आदेश दिला आहे, परंतु अद्याप पोलीस काहीच हरकत करताना दिसत नाहीत. याबाबत पीडित मुलीच्या वडिलांनी जिल्हा पोलीस प्रमुख यांची सुद्धा भेट घेऊन पोलिसांच्या कामगिरीबद्दल नाराजी व्यक्त केली होती, तरीसुद्धा अद्याप कोणतीही हालचाल झालेली नाही. म्हणून सोमवार दिनांक दोन जूनपासून आटपाडी पोलीस स्टेशनसमोर आमरण उपोषण सुरू करण्याची वेळ पीडित मुलीच्या कुटुंबियावर आलेली आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जर अपहरण झालेल्या मुलीच्या शोधासाठी कुटुंबियांना उपोषण करण्याची वेळ येत असेल तर हा महाराष्ट्र कोणत्या दिशेने वाटचाल करत आहे हे सांगण्याची आता गरज उरलेली नाही असं एकंदरीतच वाटतंय.
मग कधीपासून अं, बसलाय तुम्ही?
सकाळी दहा वाजल्यापासून बसलोय सर.
बरं, आज को- कोणी आलं का तुमच्याकडे?
नाही, पोलीसवाले आले होते, तपास चालू आहे, असं करतो तसं करतो. मला मुलगी पाहिजे फक्त.
किती दिवस झाले किती दिवस झाले तपास चालू आहे?
तपास आज सत्तावन्न दिवस चालू आहे यांचा तपास. मी आजपासून उपोषणला बसलोय.
बरं, अजूनही अं, काहीच रिकवर केलं नाही तुम्ही?
नाही, काय काय नाही, काय नाही, काय.
बरं, आता तु- तुमचं काय मा- मागणी काय आहे?
माझी मुलगी मला पाहिजे, बाकी काय माझी मागणी नाही. मुलगी फक्त पाहिजे मला. ते साथीदार ह्याने हुडकून आत टाकाय तर आम्ही टाकू शकत नाही म्हणते ते सरळ.
हां.
ते सात जण आहेत, ह्याने ताब्यात घ्या तर घेऊ शकत नाही म्हणतात.
हां.
म्हणून नाही तर माझी मुलगी द्या, राहू द्या ते सात जण, तुम्ही त्यांचं काय खाल्लं असेल पिल्ला असेल तर राहू द्या त्यासनी, मला मुलगी हवी आहे.
हां.
सदर घटनाक्रमाची माहिती विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आलेली आहे. आता विरोधी पक्षनेते तरी या घटनेमध्ये कोणती भूमिका घेणार हे या येणाऱ्या काळामध्ये आपणास पाहावं लागणार आहे.